नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे, कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
शहराचं तर दुर्दैव इतकं आहे की सर्वात जास्त हिंदू म्हणून मराठा समाजाने कोणताही जातपात न पाहता निवडून दिलेले आहे आणि मराठा समाजाला कोणताही पक्ष असा समजत असेल की हा हिंदू म्हणून आमच्या पाठीमागे राहील, ते गैरसमज दूर करून टाका. केंद्रीय मंत्री साहेब, तुम्ही तुमच्या आमदारांना सांगा, नाहीतर तुम्हाला नगरसेवक सुद्धा बनवू शकत नाही तुम्ही. कारण की शेवटी बघा, जो आम्हाला साथ देईल तो महत्वाचा आहे. आम्ही हे म्हणणार नाही की उद्या मराठ्याला आम्ही मतदान करू. जो मराठा आम्हाला साथ देईल त्यालाच मतदान करू. मराठा म्हणून किंवा ओबीसी म्हणून आम्ही मतदान करणार नाही. जो आम्हाला साथ देईल त्यांना मतदान करू. होऊ शकतं उद्या आम्ही एखाद्या एससी उमेदवाराला निवडून आणू किंवा एखाद्या मुस्लिम ला निवडून आणू. जे आम्हाला साथ देतील ते आमचे भाऊ आहे. हिंदू हिंदू म्हणून बस बरबाद झालेलो आम्ही. शहराचा कुठं विकास नाही झाला, कुठं नाही. आणि समाजाची बाजू कोणीच मांडलेली नाही आहे सर्व समाजाच्या लोकांनी. आणि आता आम्हाला जातपातची जरूरत नाही आहे. आम्ही बघितलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी मराठ्याच्या खांद्याला खांदा लागून मुस्लिम बांधवांनी व्यवस्था केलेली आहे, पाण्याची केलेली आहे, खाण्याची केलेली आहे. याच्यासाठी हिंदू म्हणून आम्हाला कोणीही म्हणजे हे समजू नये की आम्हालाच मतदान करू. आम्हाला त्या गोष्टीची घेणं देणं नाही आहे. राजकारणीचा काही संबंध नाही आणि राजकारणी आमच्यामुळे. आम्ही जो कोणत्याही समाजाचा व्यक्ती असो, मतदान करतो त्यावेळेस येते. मी म्हणतो, केंद्रीय मंत्री साहेब आहे तुम्ही, तुम्ही आज जायला पाहिजे होतं. तुम्ही केंद्रीय देश तुमच्या हातामध्ये, तुम्ही आपल्या दोन शहराला सांभाळू शकत नाही तुम्ही. तुम्ही आज जायला पाहिजे होतं, जरांगे पाटलाला भेटायला पाहिजे होतं, का भेटत नाही तुम्ही? उद्या आम्ही ओबीसी मध्ये न्हावी समाज असेल, धोबी समाज असेल, असे अत्यल्प समाजाला निवडून देऊ. कोणाला वाटतं की ओबीसी मध्ये आम्ही मोठा समाज आहे, आम्ही निवडून देणार नाही, मराठा आम्ही निवडून देणार नाही. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आज आपल्याकडे आपल्या मराठा क्रांती मोर्चाचे काही जबाबदार पदाधिकारी डॉक्टर भागवतजी कराड यांच्या संपर्क कार्यालयावर आलेले आहेत आणि इकडे आज ते सर्वजण मिळून त्यांचा आवाज सर्वांसमोर पुढे मांडण्यासाठी आंदोलन करत आहेत. आज दुर्दैवाने इकडे डॉक्टर साहेब नाही आहेत. भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रीय अधिवेशन दिल्लीमध्ये चालू असल्यामुळे सन्माननीय डॉक्टर साहेब असतील, सावे साहेब असतील, आमचे अध्यक्ष शिरीषजी बोराळकर साहेब असतील, हे सर्वजण तिकडे दिल्लीमध्ये आहेत. पण मला जसं कळलं की इकडे आज आंदोलन होत आहे, तर सर्व आंदोलकांच्या भावनांना मान देऊन मला असं वाटलं की एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी इकडे आलं पाहिजे, त्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकून घेतलं पाहिजे आणि त्यांना ज्या पद्धतीने पुढे मदत होऊ शकेल त्यांच्याशी चर्चा करून हा विषय पुढे कसा नेता येईल त्याच्यावर त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. तर मी एवढंच इकडे सांगू इच्छितो की आज जे निवेदन सर्व मराठा बांधवांनी आणलेलं आहे ते अतिशय सन्मानाने आम्ही इकडे स्वीकारतोय आणि परवा दिवशी शिवजयंतीच्या दिवशी जेव्हा डॉक्टर साहेब इकडे येतील त्यांच्यासमोर हा विषय मांडू आणि लवकरात लवकर ह्या विषयामधनं कसं आपल्याला सोल्युशन काढून हा विषय पुढे नेता येईल, मग ते राज्य सरकारच्या माध्यमातून असू द्या किंवा राज्यसभेमध्ये का असेना, आपण हा विषय योग्य ठिकाणी पुढे मांडून नियमाच्या चौकटीमध्ये बसून लवकरात लवकर मराठा आरक्षण कसं आपल्याला मिळवून घेता येईल याच्यावर आपण काम करू. मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून बोलतोय. माझ्याकडे सध्या एकच अधिकार आहे, माझ्यासोबत इकडे उभे असलेले जितके पण मराठा बांधव आहेत त्यांचा सन्मान करून त्यांचं निवेदन स्वीकारणं. आणि मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करेन की तुमचा जो संघर्ष आहे त्याच्यामध्ये आम्ही पण आहोत, तुमच्या सोबत आहोत. मी आपल्याला विनंती करेल की आपलं जे निवेदन आहे ते आम्हाला द्या आणि आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत हे निवेदन पोहोचवतो.
एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.